सोलापूर लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात नेत्यांची संख्या जास्त झाली आहे. त्यामुळं या नेत्यांचे रुसवे फुगवे काढण्यातच उमेदवारांची दमछाक होताना दिसत आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, भगीरथ भालके, अभिजित पाटील यांनी प्रचाराच्या निमित्तानं बैठकी व सभांचा धडाका लावल्यानं वातावरण हे ढवळून निघालंय. महिन्याभरापूर्वीच आमदार शिंदे यांनी मंगळवेढा ग्रामीण भागात संवाद दौरा हा साधत प्रचाराला सुरुवात केली होती. सातपुते यांची उमेदवारी निश्चित झाल्यानंतर आमदार आवताडेंनी ग्रामीण भागात घोंगडी बैठका घेत प्रचारास सुरुवात केली. यानंतर शिवसेनेने बैठक घेत आमदार आवताडे हे तालुक्यातील विकास कामाबाबत विचारात घेत नाहीत असा आरोप करून पालकमंत्री चंद्रकांत पाटील, शिवाजी सावंत यांच्यासमोर मंगळवेढेतील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपली नाराजी व्यक्त केली. त्याच दिवशी परिचारक समर्थकांची बैठक झाली. या बैठकीमध्ये देखील पालकमंत्र्यांना परिचारक समर्थकांच्या रोषाचा सामना करावा लागला. ही बाब पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात आणून दिल्यानंतर फडणवीस यांनी त्याच दिवशी पुणे येथे तात्काळ परिचारक गटाची बैठक ही आयोजित केली. त्यात परिचारक यांचा भविष्यात योग्य सन्मान राखू असा शब्द दिलाय. महाविकास आघाडीच्या प्रचाराला सुरुवात झाल्यानंतर अभिजित पाटील यांनी मंगळवेढा व पंढरपूर या तालुक्यांमध्ये प्रचार यंत्रणा मिळावी यासाठी माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्याकडे विनंती केली. मात्र त्यांचं हे घोंगडं हे भिजत पडले. अर्ज भरण्यादिवशी भगीरथ भालके यांनी आपला पाठिंबा जाहीर केलाय. परिचारक समर्थकांचा मंगळवेढ्यात सातपुते यांच्या उपस्थितीत मेळावा पार पडला. केंद्र सरकारच्या विविध योजना ज्यामध्ये उज्ज्वला गॅस, घरकुल योजना, शेतकरी सन्मान निधी, देशहितांचा विचार या मुद्द्यावरून भाजपने प्रचार सुरू केलाय. या मतदारसंघात साडेतीन लाख मतदारांचा कौल कोणाला मिळेल हे पाहणं आता औत्सुक्याचं असेल.